काहीच दिवसापूर्वी कुंफु पांड्या म्हणून ओळखला जाणारा तो आता छपरी म्हणून ओळखला जात होता. नुकतीच कॅप्टन्सी मिळवलेली त्याची मुंबई इंडियन्सची टीम सुद्धा सलग आणि सलग पराभूत होत होती. संघातील खेळाडूंचा पाठिंबा नाही, प्रेक्षकांचं सुद्धा बळ नाही. हे झाले बाहेरले आघात. यापेक्षाही मोठा आघात त्याने पचवला तो म्हणजे त्याची बायकोही त्याला सोडून गेली होती. या सगळ्या संकटांच्या छाताडावर पाय देऊन तो उभा राहिला आणि भारताला विश्वचषक जिंकून देण्यात त्याने मोलाचा वाटा उचलला. झिरो ते हिरो या मालिकेच्या दुसऱ्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत हार्दिक पांड्या याची प्रेरणादायी कहाणी. पण अजूनही तुम्ही आपल्या लय भारी या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच लय भारी व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार, मी विवेक मिठारी आणि तुम्ही पाहताय लय भारी. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. विंदा करंदीकरांच्या या ओळी असंख्य आव्हाने पेलणाऱ्याला नक्कीच बळ देत असतील. एका सर्वसामान्य गुजराती कुटुंबातून आलेला हार्दिक पांड्या यशाची शिखरे मनसोक्त पार करत होता. पण म्हणतात ना, संकटे कधी एकटी येत नाहीत, ती येतात चार दोन सोबती सोबत घेऊन. हार्दिक पांड्याच्या बाबतीतही तसंच झालं. मणक्याच्या दुखापतीतून सावरतोय ना सावरतोय तोपर्यंत ही असंख्य संकटे त्याच्यावर तुटून पडली. पण संकटाला घाबरेल तो हार्दिक कसला, त्याने रोखली नजरेमध्ये नजर आणि दिला आयुष्याला उत्तर. दोन हजार चोवीसचा टी ट्वेंटीचा विश्वचषक सुरू झाला. भारतीय संघाच्या मिडल ऑर्डरची तसेच फिनिशिंगची जबाबदारी हार्दिकवर होती. दोन वेगवान गोलंदाजासोबत ब्रेक थ्रू मिळवून देण्याची जबाबदारी सुद्धा हार्दिक पांड्यावर होती. विश्वचषकापूर्वी हार्दिक पांड्या फॉर्ममध्ये नव्हता, ना त्याच्या बॅटमधून धावा येत होत्या ना बॉलिंगमध्ये सुद्धा त्याला विकेट मिळत होत्या. आणि विश्वचषक सुरू झाला आणि आयर्लंड विरुद्धच्या पहिल्याच सामन्यात हार्दिकने तीन विकेट मिळवून आपला फॉर्म परत आणल्याचं संकेत दिलं. पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यात सुद्धा हार्दिकने दोन विकेट मिळवून विजयात मोलाचा वाटा उचलला. बांगलादेश विरुद्धच्या सुपर एट सामन्यामध्ये त्याने सत्तावीस चेंडूत बावन्न धावांची खेळी केली आणि सामनावीरचा सुद्धा बहुमान मिळवला. पण हार्दिक पांड्या खऱ्या अर्थाने चमकला तो फायनलमध्ये आफ्रिकेविरुद्धच्या सामन्यात. एक वेळ भारताच्या हातून सामना निसटून गेलाय की काय असे वाटत असताना तुफानी बॅटिंग करणाऱ्या क्लासेनची विकेट हार्दिक पांड्याने मिळवली आणि सामना भारताच्या बाजूने झुकवला. आणि शेवटच्या ओव्हरमध्ये आफ्रिकेला सोळा धावांची गरज असताना पहिल्या चेंडूवर त्याने डेव्हिड मिलरची विकेट घेतली आणि भारताला हा सामना सात धावांनी जिंकून दिला आणि भारताला विश्वचषकाचे मानकरी बनवले.
आणि विश्वचषकाआधी झिरो असणारा हार्दिक पांड्या आता खऱ्या अर्थानं हिरो ठरला होता. विश्वचषक जिंकल्यानंतर तो ढसाढसा रडत होता आणि सांगत होता, मला हे अश्रू अगोदरच ढाळायचे होते, पण माझा तिरस्कार करणाऱ्यांना मी अजून संधी, अजून आनंद देऊ इच्छित नव्हतो. आणि आज तो जिंकला होता आणि सांगत होता, वादळात ढासळायचं नसतं, छातीचा कोट करून लढायचं असतं. मित्रांनो, हार्दिक पांड्याची ही प्रेरणादायी गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच लय भारी व्हिडिओसाठी आपलं लय भारी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.